निवडणूक आज होती आहे मतदान सुरू झालेलं आहे अत्यंत उत्साहानं आनंदानं मला मतदार बाहेर येत असताना दिसत आहे हा आपल्याला आपल्या राज्य घटनेनं आणि लोकशाहीनं दिलेला अमूल्य असा अधिकार आहे सरकार आपला विकास करू शकत जाब विचारू शकत आणि म्हणजे महत्व अनन्य साधारण आहे वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही माझे आव्हान तर एवढंच आहे की आपली लोकशाही आणखी ताकदवान झाली पाहिजे आपली राज्य घटना जपली गेली पाहिजे यासाठी जाणीवपूर्वक मतदान मतदारांनी केलं पाहिजे अनेक क्वचित असे मतदारसंघ आहेत जिथं उमेदवार तुमचाही मतदारसंघ आहे तुम्ही तुमचं मतदान आहे शिर्डी विधानसभा मतदारसंघात आहे बरोबर आहे काय माझं एक गाव आहे रोडवे आणि हे गाव शिर्डी मतदारसंघामध्ये आहे त्यामुळं मी शिर्डी मतदारसंघाचा मतदार आहे आणि आनंद आहे शेवटी असं आहे की स्वतःच्या गावामध्ये मतदान करणं येतं चांगली गोष्ट असते कारण ही जन्मभूमी माझी नव्यांदा निवडणुकीला सामोरं जात आहे काय विश्वास घेऊन आपण हा खरं आहे की आता विधानसभेतल्या सर्व सदस्यांमध्ये सर्वात ज्येष्ठ मी आहे आणि यामध्ये परमेश्वर असेल माझे नाय असतील मतदार असतील माझे वडील नाय असतील सोनियाजी आदरणीय सोनियाजी या सगळ्यांच्या आशीर्वादानंच ही वाटचाल माझी होते आणि म्हणून संगमेर मतदारसंघामध्ये नव्या वेळेस निवडणूक लढवतो आहे आ, मला खात्री आहे की माझे मतदार मला चांगली साथ देतील चांगले आशीर्वाद महाविकास आघाडीच्या बाराही जागा येतील असं वाटतंय प्रचार तोफाच थंडवल्यानंतर आपण पाहिलं तर राज्यात अनेक ठिकाणी हिंसक घटना घडली अनिल देशमुखांची असेल एका ठिकाणी भाजपच्या उमेदवारच्या बहिणीला असेल काल भाऊसाहेब कांबळेच्या गाडीवर गोळीबार झाला असेल हे दुर्दैवानं परिस्थिती तर महाराष्ट्राची गेल्या दोन अडीच वर्षात अत्यंत कठीण झालेली आहे ही वस्तुस्थिती आहे एकंदर जो आपला दर्जा आहे राजकारणाचा तो खालवलेला आहे कायदा सुव्यवस्थेचे प्रश्न तर आणखी निर्माण झालेले आहे ही ही स्थिती आहेच आहे मान्य करावं लागते की काळजीच्या गोष्टी आहेत विशेषतः राजकीय दर्जा <laughs> जो आहेत महाराष्ट्राचा एक संस्कृतीचा हा या सगळ्या गोष्टी फोडतोडीमुळे याच्यामुळं खूप प्रश्न निर्माण झालेले आहेत हे सगळं दुरुस्त करण्याची जबाबदारी पहिले तर आता आहे आणि त्यानंतर आमची आहे महाविकास आहे महाविकास आघाडीला खूप चांगलं यश मिळेल याची खात्री मला आहे आणि मी तर कायम सांगतोय की एकंदर कालपर्यंत जो अहवाल आमचा मी घेतलेला आहे ते त्या पद्धतीनं आम्ही एकशे ऐंशी पार केले तर आश्चर्य नका काल नोट जी आलेला आहे तावडेंच पैसे वाटण्याचं प्रकरण जे आहे ते दिवसभर गाजत होत कसं पाहत भारतीय जनता पक्षाच वैशिष्ट्य आहे ते सत्तेकरता काहीही करू शकतात त्यांना त्याचा कोणता विधिनिषेध असण्याचं काही कारण नाही म्हणजे धर्माचा वापर असेल तर नोटचा वापर असेल पैशाचा वापर हे तर त्यांचं आहेच आहे सत्तेसाठी काहीही त्यांचं ध्येय वाक्य आहे पद्धतीने काल आम्हाला पावायच मिळालं संगणना तालुक्याला मुख्यमंत्री पदाची संधी पहिली गोष्ट संगमेर तालुक्याला मुख्यमंत्री पद मिळेल की नाही हे मला फार महत्वाचं वाटत नाही मला हे महत्वाचं वाटतं की महायुतीची भ्रष्ट सरकार गेलं पाहिजे आणि